नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे एका चिमुकलीवर अत्याचार करून तिचा निर्घृणपणे खून करणाऱ्या आरोपीला मरेपर्यंत फाशी देण्यात यावी या मागणीसाठी आज मालेगाव येथे सर्वपक्षीय मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. याच अनुषंगाने मालेगाव तालुक्यातील आजंग वडल येथे कडकडीत बंद पाळण्यात आला. गावातील व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने बंद पाळून सायंकाळी 6 वाजता वडेल येथील चौपाटीवर निषेध सभेचे आयोजन करण्यात आले होते. या निषेध सभेमध्ये सरपंच, उपसरपंच, वेगवेगळ्या पक्षाचे पदाधिकारी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जिभाऊ शेलार, सुनील शेलार, नाना सावळे तसेच वडेलचे सरपंच योगेश सावळे यांनी तीव्र शब्दामध्ये या घटनेचा निषेध नोंदवत मनोगत व्यक्त केले. यावेळी उपस्थितांनीही आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली. पीडित बालिकेला न्याय मिळावा आणि संबंधित अत्याचार करणाऱ्या नराधम युवकावर कडक शिक्षा व्हावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर खैरनार, वडेल. धन्यवाद.
पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते, पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती.
डोंगराळ्याला घटना घडली. आजंगाव मोठ्या उत्साहाने त्या गावाच्या पाठीशी उभं राहील. वडेलगाव आपल्या सर्व व्यापाऱ्यांनी आपला उद्योगधंदा बंद ठेवला. आपण सर्वजण डोंगराळ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलो. ग्रामस्थ म्हणून, वडेल ग्रामस्थ म्हणून, राजकारण पक्ष फाक्ष काही नाही, सर्व आपण ग्रामस्थ म्हणून त्या गावाच्या पाठीशी आपण उभं राहिलो. माझं असं म्हणणं आहे की आमच्या भावना तुमच्यासोबत आहेतच. न्याय त्या आरोपीचा तुम्ही एन्काउंटरच करा, त्याला फाशीच द्या, हे पण माझं म्हणणं आहे. झालेल्या घटना दुर्दैवी आहे, आम्ही याच्या पुढेही तुमच्या सोबत राहू. मात्र एक खंत मला या ठिकाणी व्यक्त करायची आहे की ज्या वेळेला आमच्या आजंगवडेलच्या लेकीबरोबर असं झालं, त्यावेळेला जर तालुक्याने आम्हाला साथ दिली असती तर आज ते डुकरं मोकळे फिरले नसते. आज ते डुकरं मोकळे फिरतायत. न्यायालयाने जेव्हा त्यांना जामीन दिला, मी न्यायालयाला अर्ज केला आणि न्यायालयाला विचारलं की तुम्ही कोणत्या घटनेवर त्यांना जामीन दिला याचा आम्हाला माहिती देण्यात यावी. आम्ही अज्ञान आहोत, आमच्या ज्ञानासाठी आम्हाला माहिती द्या की तुम्ही त्यांना कोणत्या घटनेवर त्यांना जामीन दिला. त्यावेळेला न्यायालय आम्हाला असं सांगतं की 45 मिनिटामध्ये मुलीचं अपहरण करणं, तिच्यावर अत्याचार करणं, तिची हत्या करणं आणि तिला फेकून देणं, एवढं सर्व 45 मिनिटात घडलंच कसं काय? हे 45 मिनिटात घडू शकत नाही. न्यायालयाने त्याच्यावर संशय उपस्थित केला आणि त्या
डोंगराळे येथे एक 4 वर्षाच्या चिमुरडीवर जो बलात्कार झाला, जे दुष्कृत्य झालं, दुष्कृत्य करून त्या विजय खैरनार नामक हरामखोराने त्या चिमुरडीला एक दगड टाकून तिची हत्या केली. महाराष्ट्रामध्ये अशा घटना एक दोन दिवस आड करून घडत असतात. कायदा कठोर नाही, न्यायदेवता आंधळी आहे. म्हणून तर एक कवीने म्हटलं होतं, न्यायदेवता काही लोकांची रखेल आहे. रखेल हा शब्द त्या कवीने वापरला होता. रखेल हा शब्द मी का वापरतो की काही राजकारणी लोक न्यायदेवतेचे सोयीनुसार उपयोग करून घेतात आणि कालांतराने जो काही आरोपी असेल तो वर्ष 2 वर्षानंतर बाहेर पडतो, तर त्याला जामीन मिळतो. या घटना कालची नांदेडची घटना घडली, त्या घटनेला मी TV9वर बघत होतो. नांदेडला एक निकाल दिला. त्या मुलीचं वय बी 5 वर्ष होतं, ही 3.5च वर्षाची मुलगी आहे. तिच्यावर जो बलात्कार केला, सेम घटना नांदेडची घडली, तो काल निकाल लागला आणि त्या ठिकाणी त्या आरोपीला.
डोंगराळे येथील चिमुकलीवर झालेल्या अत्याचार व हत्येच्या निषेधार्थ अजंगाव कडकडीत बंद पाळण्यात आला आहे. संपूर्ण दुकानदाराने स्वयंस्फूर्त बंद पाळलेला आहे. अजंगाव कडकडीत बंद पाळण्यात आले. संपूर्ण अजंगाव कडकडीत बंद. डोंगराळे येथील चिमुकल्याच्या अत्याचार व हत्येच्या निषेधार्थ अजंगाव कडकडीत बंद पाळण्यात आलेले आहे.
पूर्ण तालुकाच नाही, फक्त डोंगराळे गावच नाही, पूर्ण जिल्हाच नाही, तर पूर्ण महाराष्ट्र हा या घटनेने खूप संताप आणि राग व्यक्त करतो आहे. अशा या ज्या घटना घडत आहेत, या घटनांमध्ये पूर्ण तालुका सहभागी आहेत. आपण आपल्या गावामार्फत या घटनेचा तीव्रतेने अशा पद्धतीने आपण निषेध करतो आहोत. एवढ्यासाठीच आपण इथे जमलो आहोत आणि त्या चिमुरडीला आपल्याला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करावयाची आहे, म्हणून आपण आज इथे जमलेलो आहोत. तरी त्या चिमुरडीला एक छोटी घटना सांगतो की काय घडलं होतं तिथे. तर त्या चिमुरडीला जेव्हा तो घेऊन गेला, तर तो आधीच त्याला आई नाही, वडील नाही. त्याची मानसिकता कशी होती, त्याला आई पण नाही, वडील पण नाही, त्याला त्याच्या आजीने वाढवलं. त्याच्या आजीने जर भांडण केलं तर त्याला जर हाकललं तर तो 15-15 दिवस जंगलात जाऊन बसायचा. म्हणजे अशी त्याची मानसिकता होती. आज ही जी घटना उघड झाली, तर आज तालुक्या लेवलला जेव्हा कोर्टापासून तर रामसेतूपर्यंत सर्व तालुक्यातील सर्व नेते, सर्व पक्षीय, सर्व जनता उपस्थित असताना या सर्व गोष्टी तिथे आल्या. या लोकांना शिक्षा का होत नाही? याच्या मागचं
पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती.